हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोलेच्या पानसरवाडीतील श्री काळभैरव डोंगरावर मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन होत आहे. तर नागरिकांच्या तक्रारीनंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. पानसरवाडीच्या श्री काळभैरवनाथ डोंगरावर मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन सुरू आहे, अशी माहिती पानसरवाडीच्या ग्रामस्थांनी अकोलेचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांना दिली. तर या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवल्यामुळे प्रशासन चांगलंच खडबडून जागं झालं असलं तरी या ठिकाणी चारही बाजूनं संपूर्ण डोंगरच पोखरून शेकडो ब्रास मुरुम महसूल प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकत आणि शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवलाय. याबाबत पानसरवाडी येथील दिनेश पानसरे, नवनाथ पानसरे, संपत पानसरे, शरद सुरशे, अर्जुन पानसरे आणि प्रकाश पानसरे यांनी तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांची भेट घेत त्यांना या प्रकरणी कल्पना दिली. त्यानंतर तलाठी तोरणे यांना या ठिकाणी पाठवून जागेची पाहणी करत अहवाल तयार करण्यास सांगितलं. मात्र महसूल प्रशासनाचं मोजमाप आणि या ठिकाणाहून गायब झालेला मुरुम यामध्ये मोठी तफावत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे.
अगस्त्यनगर येथे भैरवनाथ मंदिर टेकडी येथे मुरुम उत्खनन चालू असताना आम्ही तहसीलदार यांना वेळोवेळी फोन करून निवेदन देऊन तरी अनधिकृतरित्या मुरम उचलला आहे, तरी वेळोवेळी त्यांनी नोंद नाही घेतली, त्याच्यामुळे एवढा डोंगर पोखरला गेला आहे.
तर तहसीलदार साहेबांना आम्ही हे सगळं कानावर घातलेलं होतं. तर तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं का आमचे तलाठी तोरणे साहेबांनी ते साडेतीन चारच्या दरम्यान येतील आणि त्याचा पंचनामा करतील आणि मग पुढील कारवाई आम्ही करू.
हे भैरवनाथ मंदिर टेकडी आहे, हिच्यावर झाडं लावलेत, झाडं मुरम कोरतात, झाडांचं खा मुरम कोरताना खाली पडतात ते झाडं आणि चौखून टेकडी कोरलेली आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि कुणी येतं मुरम कोरतं, कुठेही नेतं, गावात विकित्या काय गावचं कामात दोन टारल्या टाकल्या तर अकोल्यात नेऊन दहा टारल्या विकतात. हे असं चाललेलं आहे, सगळं अत्याचार चालला आहे गावामध्ये. तर हा कुठंतरी थांबला पाहिजे असं आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि इथं डोंगराच्या कडेला जे घरकुलं आहेत त्यांची जागा समजा अर्धा किंवा एक गुंठा असेल तर त्यांनी दोन दोन गुंठे जागा गावातले ते अतिक्रमण काढलं पाहिजे असं आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
भैरवनाथ टेकडी येथील जे बेकायदेशीर उत्खनन चालू आहे त्याच्या संदर्भात मी थोडी माहिती सांगत आहे. सदर टेकडीचं बा उत्खनन झाल्यानंतर हा मुरुम कुठं नेतात, काय करतात आणि पूर्ण टेकडीचं सगळ्या बाजून उत्खनन झालेलं आहे. ते उत्खनन होऊ नये यासाठी सरकारी यंत्रणा लक्ष घालते की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. वारंवार आम्ही त्यांच्या कानावर घालूनही ते दुर्लक्ष करतात. तर नगरपंचायत पालिकेने परवानगी दिली का तेच नेतात असा संशय निर्माण झालेला आहे. तो आम्हाला याच्यावर कारवाई जर नाही झाली तर पुढील कारवाईसाठी आम्हाला भाग पाडू नये अशी आम्हाला कळकळीची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे. पाणी त्या झाडांना नाही, पंचवीस टक्केसुद्धा झाडं जगत नाही. ह्या योजना फक्त फक्त आणि फक्त कशासाठी करतात हे त्यांचं त्यांनाच माहिती असेल. त्यामुळं झाडाचं पाणी नाही, झाडं वाळून गेलेली, पंचवीस टक्केसुद्धा झाडं जगलेली नाही आहे.
अकोले तालुक्यातील अगस्तीनगर मोसले गावामध्ये सर्वे नंबर बासष्ट एक यामध्ये
शनिवारी दुपारी स चार सव्वा चारच्या दरम्यान अ, माननीय मंडल अधिकारी यांचा मेसेज आला की अ, भैरवनाथ टेकडी या ठिकाणी अ, उत्खनन चालू आहे, तर तिथं जाऊन बघा तुम्ही. तर अ, मी पाचच्या दरम्यान इथं आलो होतो. त्यावेळेस अ, इथं एक जे सी बी आणि एक ट्रॅक्टरच्या साह्याने उत्खनन चालू होतं. सदर अ, तक्रारदार यांना विचारलं की अ, सदर उत्खनन हे अ, कुठं घेऊन जात आहेत याबाबत काय माहिती आहे का, तर त्यांनी नाही म्हणून सांगितलं. त्यानंतर ज्यावेळेस जे सी बी ड्रायव्हर होता त्याला विचारलं की बाबा हे उत्खनन कसं काय करताय, कुठं चालू आहे, तर ते म्हणे की नगरपालिकेच्या अ, सांगण्यावरून आम्ही अ, स्मशानभूमीला वाहतो आहे. त्यामुळं त्या दिवशी तात्पुरती कारवाई थांबवलेली होती. मात्र नंतर अ, जे तक्रारदार आणि गावातील अ, ह्याचे, अ, पंचमंडळी म्हणा किंवा अ, गावकरी अ, तहसीलदार साहेबांना भेटल्यानंतर पुन्हा या ठिकाणी येऊन संद संबंधित ह्याचा अ, पंचनामा करून नियमोचित जी कारवाई असेल ती केली जाईल.
बारा ते चौदा ब्रास मुरुम उत्खनन झालेलं आहे असं तलाठी आणि मंडलाधिकारी यांनी दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पंचनामा जबाब आणि त्या अनुषंगाने अहवाल सादर केलेला आहे. सदर अहवाल व सर्वे नंबर बासष्ट एकचे कब्जेदार सदरी असणारे नाव अकोले नगरपंचायत अकोले त्यांचे नाव आहे कब्जेदार सदरी आणि उत्खनन हे त्याच गटातून झालेलं आहे. यासाठी आम्ही त्याच दिवशी मुख्याधिकारी नगरपंचायत अकोले यांच्याकडे उत्खनन बाबत चौकशी अहवाल मागवलेला आहे आणि पुढील कार्यवाही होणार आहे.
मागील शनिवारी पानसरवाडी येथील स्मशानभूमीमध्ये काही चिखल झाला होता किंवा काही कारणानिमित्त तिथं मुरुम टाकण्याबाबत नगरपंचायतीकडून काम सुरू करण्यात आले होते. परंतु सदर ठिकाणी मुरुम टाकत असताना त्या मुरुमाचा उपयोग इतर खाजगी कामासाठी केला गेल्याचा आरोप तेथील नागरिकांनी केला होता. त्या संदर्भात नगरपंचायत मार्फत चौकशी सुरू आहे. योग्य ती चौकशी दोषी कारवाई करण्याचा प्रस्ताव दिला जाईल.
सदरचं उत्खनन हे अनधिकृत झालंय. या उत्खननासाठी रितसर परवानगी घेणं गरजेचं असल्याचं पानसरवाडीतील नागरिकांचं म्हणणं आहे. हे उत्खनन करतेवेळी जेसीबी क्रमांक एम एच सतरा शून्य सात त्रेसष्ट हा नवनाथ विठ्ठल शेटे यांच्या मालकीचा असल्याचं बोललं गेलंय. तर विना क्रमांकाचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर आणि लाल रंगाची ट्रॉली या माध्यमातून याची वाहतूक झाली आहे. गट नंबर बासष्ट ऑब्लिक एक या ठिकाणी बारा ते चौदा ब्रास मुरुम उत्खनन वाहतूक झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र प्रत्यक्षात इथं शेकड्याच्या आकड्यात उत्खनन झालंय असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. हा मुरुम स्मशानभूमी येथील कॅनॉल आणि गटारीचं साठलेलं पाणी बुजवण्यासाठी टाकल्याचं पंचांनी सांगितलंय. त्यानंतर इथं दोन गटामध्ये तुफान हाणामारीही झाली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्यात एकोणावीस जणांच्या विरोधात गुन्हेही दाखल झाले. या अवैध मुरुम उत्खनन प्रकरणामध्ये अनेकांचे हात अडकल्याचं बोललं जातंय. यात संबंधित प्रशासनानं लक्ष घालून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. Bharat Reghate, C news Marathi, Akole. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.